ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मालिका आता खूपच रंजकमध्ये पोहोचलेली आहे आणि आता महीपणच्या हाती आता सचिन आणि अस्मिताचा व्हिडिओ हाती लागलेला आहे. हा व्हिडिओ महिपंतपर्यंत पोहोचवण्याचं काम नागराजने केलेलं आहे. आणि आता चिडलेला महीपणत आणि महीपणत जेवढा चिडलेला आहे तो आता नागेश्वरच्या घरी गेला, त्यामुळे नागेश्वर आता महीपणतला पोलिसांच्या ताब्यात देत आहे. आता नागेश्वरने महीपणतला का पोलिसांच्या ताब्यात दिले आणि आता आता अर्जुनच्या हाती महीपणत लागलेला आहे. हे सगळं नागराजने कसं काय केलं हे सगळं आता या व्हिडिओत पाहूया. आता नागराजने सगळे फोटो काढलेले आहेत, नागराजने सचिनचे फोटो काढलेले आहेत. ते नागराजने फोटो काढले अस्मिता आणि सचिनचे आणि हे सगळं तो करतोय म्हणजे त्याला जाणून घ्यायचं की आता महीपणत कुठे आहे आणि हे महिपंतला फोटो पाठवले तर आपल्याला महीपणत सगळं सांगू शकतो. आणि आता नागराज हे व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करतोय, याची कल्पना आता सचिनला नाही आहे आणि नागराजचा फोन महीपणत तर उचलत नाही आहे, साक्षीचा फोन नागराजकडे नाही आहे. त्यामुळे आता नागराज ठरवतो की काही झालं तरी हा फोटो जर आपण सोशल मीडियावर टाकला तर हे फोटो पाहून अस्मिता आणि महीपणत इकडे येतील. जितके पाहिजे तेवढे फोटो काढण्याचा प्रयत्न नागराजने केला आहे आणि बोलला की माझं आता काम झालंय. ज्या टायमाला नागराज फोटो काढत असतो त्या टायमाला विमल विचार करते की हे एवढे फोटो का काढतायत, यांच्या फोटोची एवढी काय गरज आहे. हे फोटो पहिले साक्षीपर्यंत पोहोचलेले आहेत आणि हे साक्षीपर्यंत पोहोचल्यानंतर नाग साक्षीने तांडव केलेला आहे. हे फोटो पाहिल्यानंतर साक्षीच्या पायाखालची जमीन सरकते आणि तिला समजत नाही माझ्यावर काय चाललंय. थोड्याच वेळात समजतं की साक्षीला हे फोटो कोणी पाठवलं आणि साक्षी नागराजला कॉन्टॅक्ट करते. साक्षीच्या समोर गेल्यानंतर नागराज असं दाखवायचा प्रयत्न करतो की आपल्याला ह्यातलं काहीच माहित नाही. साक्षी नागराजला बोलते की काका हे काय आहे, हा फोटो तुम्ही कोणाचे टाकले आहेत. नागराज बोलायला लागतो ह्याच्याबद्दल मला काय माहित नाही. तेव्हा नागराज सांगायला लागतो अस्मिता तुला माहित नाही हे दोघं कोण आहेत, हा सचिन आणि हा ही अस्मिता. सचिन अस्मिताचा नवरा आहे नवरा. हे ऐकल्यानंतर साक्षी चांगल्या दिव देत पडते. नागराज सांगायला लागतो तू त्याला ओळखतेस का? आणि हे ऐकल्यानंतर साक्षी चांगली विचारात पडते आणि बोलायला लागते की आपण काय सांगू काय नको. ते साक्षी विचार करते की हा अस्मिताचा नवरा आहे तो आपल्याबरोबर चिटिंग करतोय, आपण आता सांगायचं कोणाला. महीपणत नसल्यामुळे साक्षी चांगली हादरलेली असते आणि नागराज बोलायला लागतो तू इतके का हादरलीस, तू इतके का घाबरली. नागराज सांगायला लागतो तू ह्याला ओळखतेस का? आणि तो चौकशी करायला लागतो. तेव्हा ते साक्षी बोलायला लागते मी त्याला ओळखत नाही. नागराज सांगायला लागतो हा अस्मिताचा नवरा आहे, तुला ह्याच्याबद्दल काय माहिती आहे काय? ते ते साक्षी सांगायला लागते ह्याच्याबद्दल काहीच माहित नाही. नागराजने सो सोशल मीडियावर जो फोटो टाकलेला असतो तो आता महिपंतपर्यंत पोहोचलेला असतो. तो महिपंतपर्यंत फोटो पोहोचल्यानंतर महीपणत खूपच आदळतो आणि तो नागेश्वरला बोलतो की आता मला जायलाच पाहिजे. तेव्हा नागेश्वर बोलायला लागतो की तू माझं काम करायला आलाच ना, मग तू मध्येच कुठे चालला? महीपणत सांगायला लागतो की माझा माझे आता बारा वाजलेत. तो इथे नागेश्वर बोलायला लागतो झालं तरी काय. तो इथे महीपणत सांगायला लागतो माझ्या मुलीला, महीपणत सांगायला लागतो की माझ्या मुलीला कोणतरी त्रास देतोय. तो इथे नागेश्वर सांगायला लागतो माझ्या कामाचं काय. तो इथे महीपणत सांगायला लागतो नंतर कधीतरी येईन मी. महीपणत गेल्यानंतर नागेश्वर विचार करतो की हा महीपणत आपल्या कामाचा नाही, त्यापेक्षा आपण उलटा गेम खेळला पाहिजे. आपण आता अर्जुनच्या मदतीने आपलं काय आहे ते काम करून घ्यायला पाहिजे. आणि तो आता इथे महिपंतला वेठीस धरायचं ठरवतो आणि इथे अर्जुनला साथी अर्जुनला साथीला घेऊन नागेश्वर सांगायला लागतो अर्जुनला, तू गिरिजाला इथून मला शोधून आण आणि तुझं जे काम आहे ते मी तुझं करून दे. महीपण बोलतो कोणतं काम आणि का? तेव्हा इथे नागेश्वर सांगायला लागतो, तू महिपतला शोधतोय ना, तू महीपत तुला महीपत आणून देईन, तू माझ्या गिरिजाला इथे पोहोचव. अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही महिपतला माझ्या हातात द्याल पण मी माझ्या मित्रासाठी काय पण करायला तयार आहे. आणि आता नागेश्वरनी महिपतला अडकवायचं काम केलं असतं. नागेश्वर अर्जुनला सांगतो की तू गिरिजाला घेऊन ये, मी तुला महीपत सोपवतो. ते अर्जुन नागेश्वराचं काम करून देतो आणि तो गिरिजाला त्याच्यापर्यंत पोहोचवून देतो. पण नागेश्वर सांगायला लागतो, तू माझं काम केलंस, आता मी तुझं काम करायला तयार आहे. तिकडे साक्षीच्या फोनवर महिपनचा कॉल येत असतो आणि तिने सिम चेंज केलं असतं. तेव्हा इथे तिच्या समोर बसलेला नागराज हा तिला विचारतो की कोणाचा फोन आला आणि तो तिच्याकडनं फोन घेतो. तेव्हा इथे त्या टायमाला नागराज पुन्हा एकदा फोन करतो. तेव्हा इथे महीपण नागराजला बोलतो की हा अस्मिताचा नवरा आहे. तो इथे नागराज सांगायला लागतो हा अस्मिताचा नवरा आहे. महीपण सांगायला लागतो मी त्याला संपवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. तो इथे नागराज सांगायला लागतो तुम्ही कुठे लप लपून बसलाय, तुम्ही इथे तरी या. ते नागराज सांगायला लागतो की महीपण तुम्ही कुठे आहात, इथे तुमची साक्षी वाट पाहते, मी वाट पाहतो. महीपण सांगायला लागतो मी हा इथे तुळजापूरला, मी येतो तिथे. तो इथे नागराज सांगायला लागतो तुम्ही या पण जपून या. तेव्हा साक्षी फोन घेते आणि महिपतला सांगते हे का अण्णा काय चाललं, मला ह्याच्यावर विश्वास नव्हता पण हे काय चाललंय. तो इथे महीपण सांगायला लागतो मी तिकडे येतो, मी त्याचं काय ते बघतो. साक्षी सांगायला लागते अण्णा तुम्ही ते कशाला येता, तुम्हाला पोलिसांनी पकडला तर. तो इथे महीपण सांगायला लागतो पोलिसाला पकडू दे. ते महीपण बाहेर पडला आणि तिथे नागेश्वरच्या बोलण्यावरून अर्जुन त्याच्यापर्यंत पोहोचला. तो इथे महीपण विचार करतो की हा अर्जुन इथे कसा पोहोचला. ते अर्जुन महिपतला पकडतो आणि बोलतो की तू इतके दिवस कुठे लपून होता, आता तू लपून बसू शकत नाही, तू बावीस वर्षापूर्वी जे कारस्थान केलंस ना त्याचे तुला आता शिक्षा मिळालीच पाहिजे. अर्जुन महिपनचा सांगायला लागतो तूच अपघात घडवलास हे सगळ्यांना कळून आलंय. पण इथे महीपण पळण्याचा प्रयत्न करतोय पण त्याला इथे अर्जुन सोडत नाही. आणि त्याच टायमाला इथे नागेश्वर येतो आणि तो पोलिसांना घेऊन येतो आणि बोलायला लागतो इन्स्पेक्टर ह्याला पकडा. नागेश्वरचं हे बोलणं ऐकल्यानंतर महीपण अजूनच चिडला आणि तो महीपण नागेश्वरला सांगायला लागतो नागेश्वर तू माझा उलटा गेम करायला चाललास का? नागेश्वर सांगायला लागतो की तुम्ही उलटा गेम केलाय, तुम्ही बोललात ना त्या बाईला पकडायला पण तुम्ही उलटाच केला. आणि महीपण नागेश्वरला सांगायला लागतो तू माझा उलटा गेम केलास पण मी तुला मदत करण्यास तयारी तुला मदत करणार होतो. तेव्हा नागेश्वर बोलायला लागतो बस झाला आता. आणि नागेश्वर सांगायला लागतो तुम्ही माझी मदत करायची स्वतःची मदत करत होता आणि इथे अर्जुनने माझ्या सुनेला माझ्यापर्यंत पोहोचवलं, त्यांनी जे केलंय त्याच्यामुळे मी त्याला मदत करण्याचं ठरवलंय. नागेश्वरने आपल्याला पकडलं हे समजल्यानंतर ते महीपण चिडचिड करतो पण चिडचिडचा आता काय उपयोग नाही, आता पोलीस तर आलेले आहेत. आता एका अस्मिताच्या व्हिडिओमुळे आता महीपण चांगलाच अटकलेला आहे. या सगळ्यामध्ये त्याच्याच मित्राने त्याचा घात केला आहे आणि हे सगळं आता त्याला समजलं आहे. आता महीपण पोलिसांच्या ताब्यात आले, आता नागराजचं नाव येणं बाकी आहे. आणि या सगळ्यामध्ये आता महीपण आता पोलिसांच्या ताब्यात तर गेलेला आहे. नागराज आणि साक्षी यांचं काय होणार पुढे येणाऱ्या भागामध्येच कळणार.